ओबीसी एल्गार मोर्चाच्या निमित्तानं गोपीचंद पडळकर हे बीडला आले होते आणि त्या ठिकाणी मराठा समाजाबद्दल त्यांनी वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. त्यांना विचारलेल्या एका प्रश्नाचं उत्तर देते वेळेस त्यांनी सांगितलं की भुजबळ हे मराठ्यांचे बाप आहेत. नेमकं त्यांच्या बोलण्याची शैली काय होती, त्यांना काय म्हणायचं होतं ते ऐका.
चा निर्णायक एल्गार मेळावा होतोय आणि हा मेळावा राज्याचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अन्य ओबीसी नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय. तर महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी सगळा एकवटतोय, एका ठिकाणी येतोय, तर निश्चितपणे यातून काहीतरी ओबीसींच्या हिताच्या गोष्टी घडतील असा आम्हाला एक विश्वास आहे.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे येतील का? काय सांगितलं तुम्हाला?
आता बघूया ना, थांबा ना थोडा वेळ.
नेमकं या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली गेली आणि भुजबळांनी राजीनामा द्यावा आणि नंतरच सभेला यावा अशी देखील मागणी मराठा समाजाने केली.
अशी मागणी केली, कसं बघता याच्याकडे? म्हणते
आक्रमकरित्या हे केलं गेलं, कसं पाहता इकडे?
अरे भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच आता काय घोषणा देऊन काय होणार आहे त्या
जाळपोळीच्या घटना बीडमध्ये घडल्या होत्या, त्यानंतरची ही सभा होते.
थांबा थांबा, दोन मिनिट दोन मिनिट, कसं बघता?
त्या गोष्टीचा मी निषेध करतो. राज्यानं हे सगळं बघितली परिस्थिती की तुम्ही आमदारांची घरं जाळता, महाराष्ट्रातला सगळा ओबीसी त्या प्रकरणापासून भयभीत झाला की बाबांनो जर तुम्ही आमदारांची घरं जाळणार असाल आणि महाराष्ट्रामध्ये छोटा छोटा समाज ओबीसीमध्ये आहे, मायनर ओबीसी आहे, भटक्या विमुक्तांची संख्या मोठी आहे, तर त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं.
दोन मिनिट.
आज आम्ही या बीडमधून जी भीती ओबीसी समाजाच्या मनामध्ये तयार झालेली आहे ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न आजच्या सभेतून करणार.
बरं, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे येत नाही याच्यावर तुम्हाला काय वाटतं? कारण ओबीसीचं खरं तर नेतृत्व त्यांच्याकडे बी असल्याचं ते बोललं जात आहे.
अरे बाबा, पंकजा मुंडे ताई आणि धनंजय मुंडे साहेब हे मोठे नेते आहेत आणि मुळामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनीच ओबीसींच्यासाठी फार मोठं काम केलं.
कुठल्याही सभेला हजर राहत.
छगन भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, तर त्यांचं काम फार मोठं आहे. एखाद्या सभेला आले नाही आले म्हणून तुम्ही या विषयात नाही.
वडेट्टीवार पण बऱ्याच वेळेस बऱ्याच सभेला नाही.
वडेट्टीवार साहेब तर अंबडच्या सभेला होते, असेल काय अडचणी, पण सगळे आम्ही ओबीसीच्या हितासाठी सगळे एक आहोत.